करायला लागली आहे बघा कोबीचं कालवण झणझणीत. वत्ती एकच पळी तेल वाद झालं बघा, ज्यादा सगळं नाही, मुपून एक पळी वतली मी. कांदा भाजायचा आहे म्हणून मला म्हणते ती तेल उडवतीया, घरातलं सगळं पीठ खायचं नाही, कालवण खायची नाही ती, मग काय ओवा खाऊन जगू का आता मी? हा एकच पळी वतली कालवण. मी बी नाही लय पा कालवणाला तेल वतत, खरबूट खायला जाय तसं खाऊ दे. तेल वतल्यावर दोघं भाऊ भाऊ बी माझ्यावर तिरगी मिरगी येते ती. तेल वतते असं करते ना, अमकं करते, फलानं करते, दिसताना करते. राहू द्या, काहीच नको वताय. बघा ह्याला तेल तर आहे का कसलं तर काहीच तेल नाही. बघा हे कोबी चिरून घेतलाय बघा भगुल्यात, पाणी वतलंय, धुवून काढते ह्याला. टमॅटो नाही ब, तर टमॅटो कांदा कोबी टाकल्यावर लय भारी लागतं बघा, पण त्याला हेच नाही बघा, टमॅटोच नाही. महाग झालंय माळव बी, आता का करायचं. पावसानं दावली की चॅनेलचा पाऊस गेला कुच्च देऊन आता माणसासनी पाऊसच येईना, ऊन पडतंय इडा नुसतं कडक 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 जार, आणि रात्रीचं गप पडतंय, आबाळ नुसतं घरात नाराजतंय, कुठं जातंय का माहिती, पाऊस येईनाच, पाऊसच येईना. पावसाला तर का म्हणायचं आहे, जायचा दिवस आलं. आम्हाला वस्त वाटत तेवढं तळ भरावंच भरावं, तळ भरत नाही. काल नवऱ्याला केल्या सकाळच्या भाकरी म्हणून नवऱ्याने एक भाकर खाऊन गेलं. तिकडं आमच्या दोघांची भांडणं, तो भाकरी केल्या आणि चपात्या केल्या नाही त्या. पण अजून आली पाच वाजता तिकडून बघा चपात्याचं पीठ मळलं रागा रागानं, लय मग थोडं मळायला गेली तर लय झाल्या बघा. अजून पाच सात चपात्या शिळे, आता हीच खाया द्यायच्या चपात्या. चपात्या लय करते ते. आजीला दिराला चार भाकरी करायला बाद झाल्या. पोरं एखाद्या चपात्या त्यासनी आवडते, मऊ लुसलुशीत चपाती. चपातीला काय, मी बी चपातीच खायची. रात्री करायचं स्वयंपाक, चार भाकरी कोबी करते बघा. जावी ना गॅस पशी व मी गॅस स्वयंपाक सोडून दिलाय म्हणजे दिला तर दिला बाया, माझी मी करते म्हटलं. काय करायचंय, तू बाहेरच नुसतं काम करायला पाहिजे मला म्हणते. रात्री दोघी मिळायचं भांडणं लागली म्हणून करते बाया म्हणलं माझी मी. ते करते बघा बाहेर जनावराचं करते माझी मी, कर्जाचं कामाला घेणं देणं, जालवट्या कर, दूध काढ, तिला सगळं करायचं बाहेरचं. मला म्हणते नुसतं उठलं की बाहेरचं पाहिजे आहे, तिला घरातलं नको वाटतंय. नको वाटतंय तर कर तुझ्या तू बाया. हो का लोणी काढाय ठेवलं या मिक्सरात वतून, साय व दही साय सगळं वतून ठेवलंय. आणि ह्यानं पाणी पाणी वतलं मी बादा बादा आणि लाईटच गेली. आता गप बसायचं, लाईट असतो. लाईट आले की दळायचं नेऊन मिक्सरावर, मग येतंय बघा लोणी. मग परत लोणी काढलं की काढवायचं, धुवायचं चांगलं, तूप करायचं. दिवाळी आले व म्हणून, नाही तर दुसरं काय नाही. दिवाळीला लागतंय की गरा भाजायला लागतंय, ह्याला लागतंय, तुपाचं जरा खमंग लागतंय का नाही. आज आज सहावा दिवस उगवला वाटतंय माळेचा घटाचा सहावा दिवस. कांद्याला तेल नसल्यामुळे जरा चटाचटा भाजना, नाही तेल असलं की कांदा लय भारी भाजतोय बघा. याला तेल पाहिजे नाही, त्याला तर का म्हणायचं आहे, तेलच नाही. मी एकच पळी वतली. आता टाकते कोबी भाजला आता. हो का धुवून घेतला बघा पाण्यास, पडू नको खाली. टिकली गल्ल टाकावं लागते, खाली पडला तर लय अवघड. आता दिसतोय पांढरा पांढरा शुभ्र, परत होतोय रंग बेरंगी, सगळं एकदमच होतोय. लाल होतोय, पिवळा होतोय. अगं बाया बाया एवढं मोठं बघा मी चिरलं या. <laughs> काय म्हणायचंय त्याला, मी एकदम पाणी गेलं असेल त्यात, काना काना चिरलं व त्यातच गेलं बघा. जरा आज कोबी मोठा चिरलाय काय की मला पण वाटतंय, मला वाटतंय होतोय भारी. कांदा घातल्या ते दोन कोबीला काय कालवणाला सगळं घालल तेव्हा चांगलं लागतंय बघा. त्याला सगळं आईबाप गोळा करायचंच उशीर लागतोय. कांदा चिरायचा हाय, या चटणी मीठ हाय, कुठतरी एकदमच कुटून ठेवलं होतं म्हणून बरं आहे, नाही कुटाचं बी लय अवघड आहे बघा.
हळद मीठ टाकते. हे बरणी दुसऱ्या बरणीचं बघा टोपणच फुटलंय, म्हणून हे हळदीला केली जावं बरणी आमच्या. ही चटणीची बरणी, चटणी बघा आपली एवढी आहे, दिसली का? एक चमचा आणि अर्धा चमचा. ही हळद, ही घे बाया, चल झालं बघा. एवढा मसाला टाकलाय ह्यात. काय नाही टाकलंय नुसतं, चवीला लय गोड लागतंय बघा. ह्या लय पातळ बी करायचा नाही, लय घट बी करायचा नाही, दोन्ही मिक्स करायचा, रबरबीत करायचा. ह्याला काय म्हणायचं? रबरबीत. कसा झाला रंग बैरंगी? तुम्हाला काय म्हणलं होतं? टाकल्या टाकल्या पांढरा होतोय, परत होतोय का नाही? आजी रे तिकट करू नका म्हणते बा. आलीच बघा आजी. काय आजी या,
काय करू? भाकरी करती.
काय नाही बसा, करते मी भाकरी. इथे चार करायच्या चपात्या आहेत त्या.
चार भाकरी भागते वे.
तुम्हाला भाऊजीला चपात्या आहेत की?
आम्हाला काय चालत नाही काय चपाती?
हा, शिळ्या आहेत त्या.
काय जातची चपाती आहे, मस्त मोठ्यांना आहे चपाती.
कोबी केलाय म्हणलं, झणझणीत कोबी केला या.
केलाय का?
होय होय.
मग खावा की आता.
जरा पातळ करायला पाहिजे म्हणजे वरपून खाय येतोय.
होय, पाताळ चव देत नाही ती.
तिखट लय कराय म्हणते आता.
ए तिकट करून वय.
कशाला म्हणते आजी, तिखट जरा कमीच टाकलंय बा. दिसतंय का तुम्हाला तिखट?
होय वा. नाही नाही, चांगलं झालंय, कुठं टाकलं नाही अजून.
आता अजून टाकलाय मसाला आताशी.
होय.
हम्म,
बर,
कुठंच नाही हो, तिने आणला नाही, मीठ आणलं नाही, कुठं आणलं नाही.
हे काय सा?
खाली ठेवलाय तिनं वर.
अरे.
बास बास बास, लय पाणी झालं.
हो, लय.
शिजायचंय बा अजून.
तेलात परतल्यावर काय त्याला शिजायचं? करकर लागतं.
ते का मटण आहे बे?
कोणाला तवाय मटणाचं ध्यान व्हायला लागलं मग.
हा, गटात तरी गप्पच वाटतंय मी. सारखं मटण आणि अंडी खाऊन तर घर बुडलं.
<laughs> हा.
मग काय मीठ टाकलंय बघा, कुठ राहिलंय, कुठ टाकते बघा, बाद झालं.
कुठ टाकलं. आता आजी गेली बाहेर, कालवण शिजवती, नवऱ्याला कालवण आणि चपात्या खायला लावती, आणि तुम्ही याच तर भाकरी थुकती. कालवण शिजतय या खायला, कारण घटाय जवळ घट उठल्या मटण अंडी मासा.
शिळ्या चपात्या खाया बोर, शिळ्या चपात्या.
शिळ्या चपाती द्यायच्या नसते त्या मित्रासनी, मैत्रिणीचे, बहिणीचे, भावासनी. नवऱ्याला द्यायच्या असत्या. तशी चपाती आवडत नाही, बाजरीची भाकरी आवडती खमंग खमंग आहे का नाही? या खायला.